GD9 maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 maharashtra news. अंदरसुल पडेगाव रस्ता 4 किलोमीटर PWD मार्फत मंजूर झाला असून संबंधित ठेकेदार या रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानं पडेगाव रोडलगतच्या शेतकऱ्यांनी रस्त्यावर येत हातानं रस्ता हाताने उकरत संबंधित ठेकेदाराला चांगलंच धारेवर धरलं. या रस्त्यावरती ठेकेदार डांबर टाकत असल्याचं लक्षात येताच या भागातील शेतकरी रस्त्यावर येऊन या रस्त्याचे काम बंद पाडले असून सदर रस्ता चांगल्या प्रकारे न झाल्यास रास्ता रोको करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
पडेगाव रस्ता हा काम चाललेला आहे, हे अतिशय निकृष्ट दर्जाचा असून आम्ही हा रस्ता बंद पाडलेला आहे. या रस्त्याला 5 ते 6 खेडे जोडलेले आहे. त्यांनी या रस्त्याला खडी टाकल्यानंतर डांबरच टाकलेलं नाही. त्यांना वारंवार सांगून सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही. आम्ही हा रोड होऊन देणार नाही. सगळे नागरिक येथे जमा झालेले आहेत.
तर सुलत पडेगाव रस्ता काम चालू असताना जो संबंधित ठेकेदार आहे त्यांनी उत्कृष्ट म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आणि ह्या रस्त्याला 5 ते 7 खेडे जोडलेले असून रोज लोकांना येणे जाय करण्याचे काम चालू असताना ही खडी उधळलेली आहे.
निकृष्ट.
यांनी डांबरच मारलेले नाही, तरी हा रस्ता ना जे शेतकऱ्यांनी बंद पाडलेला आहे.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? तुम्ही काय ऍक्शन घेणार आहात?
आम्ही काम होऊन देणार नाही.
आम्ही काम
ऍक्शन काम होऊन देणार नाही. आम्ही स्टे लावू शकतोय आम्ही याला. हा, आम्ही उपोषणाला बसणार.
या रस्त्याला कोणकोणत्या गावाचा संपर्क असतो याला?
या रस्त्याला या बोगटा आहे, उंदरवाडी आहे, दुगलगाव आहे, पडेगाव आहे, करंजी.
करंजी शिरसगावला जातोय.
हा.
मार्केटला शिरसगावला कांद्याचे ट्रॅक्टर जात आहे या रस्त्यानी.
असं ओगदी आहे.
हा.
वाहतूक जास्त असल्यामुळं रोड का निकृष्ट दर्जाचा झालेला आहे.
पहिला चांगला होता.
रस्ता फक्त चांगला करून द्यावा. या रस्त्याला वर्दळ फार आहे. नाही झाल्यास चांगला नाही झाल्यास आम्ही कारवाई करू, पण करू आंदोलन.